Aarti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुण्यातील बुधवार पेठेमध्ये आहोत. मूळचंद सन्सला भेट दिलेली आहे. काका हलवाईच्या अगदी शेजारीच आहे. लोकेशन दाखवत आहे. यासोबतच खालच्या बाजूला आपला पूर्ण डिटेल ॲड्रेस येतोय आणि वर एन्क्वायरी नंबर येत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहे. भरपूर व्हरायटी असणार आहे. इथे तुम्हाला डेली यूजच्या साड्या, काठपदर साड्या, यासोबतच dress material, boys ethnic wear असं सर्व काही एकाच छताखाली मिळणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात पहिल्यांदा लोकेशन बघू. हे आहे बघा दत्त मंदिर किंवा काका हलवाई, तुळशीबागमधलं काका हलवाई आणि त्याच्या अगदी शे समोरच्या बाजूलाच moolchandsons या शॉपला आज आपण भेट देणार आहोत.
इथे व्हरायटी कव्हर करतोय अगदी कमी रेंज पासून आहे. काय रेंज कव्हर करतोय आपण आता?
आता चारशे तीस पासून करू.
चारशे तीस पासून करत आहोत. काठपदर साड्या घेतल्यात, आता लवकरच लग्न सराई चालू होईल या हिशोबाने. सेल्फ मध्ये ही साडी आहे बघा, पूर्ण जरीचं काम आहे, याच्यावर प्रिंट नाहीये.
हा पदर आहे,
आणि हा ब्लाऊज.
हे ब्लाऊज पीस आहे, प्लस त्याला ही बॉर्डर पण आहे.
ओके,
ही ऑल ओव्हर अशी साडी आहे,
वा, पूर्ण बुट्टे आहेत त्याच्यावर, छान.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी भरलेली,
यामध्ये कलर्स आपल्याकडे आहेत, पाच ते सहा कलर असणार आहेत बघा. हे बघा, आता आपण ही पुढची जी साडी बघतो आहोत ही आहे चारशे नव्वद ची. सुंदर साडी आहे बघा, काठ एकदम ब्रॉड आहेत आणि ही पण पूर्ण जरीची आहे. याला बघा सेल्फ मध्ये डिझाईन सुद्धा आहे आणि सुंदर असा पल्लू दिलेला आहे आपल्याला त्यांनी.
प्लस
किती सुरेख पल्लू आहे बघा, पूर्ण जरीचा पल्लू आहे आणि हा ब्लाऊज आहे ना,
ब्लाऊज पीस आहे आणि त्याला ही बॉर्डर आहे.
ओके, ब्लाऊज पीस सोबत आहे. चारशे नव्वद ला साडी आहे, सुंदर साडी. आणि आपल्याला इथे प्रत्येक साडीवर एम आर पी त्यांनी लिहूनच ठेवलेली असणार आहे असे बारकोड सोबतच, त्यामुळं आपल्याला काही टेन्शन नाही.
चारशे नऊ
इथं आल्यानंतर प्रत्येक साडीची एम आर पी इथेच लिहिलेली असते. चारशे नव्वद मध्ये ह्या डिझाईन्स आहेत आणि प्रत्येक डिझाईन मध्ये चार ते पाच कलर आपल्याला अवेलेबल राहणार आहेत.
कलर.
आता आपण चारशे साठ ची साडी बघत आहोत. थोडंसं याच्यावर मीनाकारी काम आहे. याला बघा असं छान कॉन्ट्रास्ट मीनाकारी काम केलंय. हा पल्लू आहे, हा ब्लाऊज आहे आणि पूर्ण अशी साडी आहे.
हा बॉर्डर,
खूप सुंदर साडी आहे बघा, फक्त चारशे साठ, बरोबर ना दीदी?
हा चारशे.
फक्त चारशे साठ ची साडी आहे. किती सुरेख दिसते बघा. आणि यामध्ये असेच छान डार्क कलर असणार आहेत. आता ही सॉफ्ट सिल्क मध्ये आपण बघतो आहोत. ही लाईट वेट असते, घरच्या घरी वॉश करता येणारी आणि झटपट नेसता येणारी अशी आहे बघा. आणि याला त्यांनी अशा प्रकारचे काठ दिलेले आहेत. पूर्ण साडी सुंदर आहे, एकदमच मस्त दिसते. पल्लूची बाजू दाखव दीदी. यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे. प्रत्येक व्हरायटी कव्हर करणं शक्य नाही, सध्या भरपूर गर्दी आहे शॉपमध्ये.
हे आठशे ऐंशी वाली जी सॉफ्ट आहे बघा त्याचे पॅटर्न आहेत. हा कॉन्ट्रास्ट आहे त्याला, सुंदर कलर असणार आहे. सगळ्याचे जे कॉन्ट्रास्ट दिलेले आहेत ते खूप छान आहेत आणि हे साड्या दिसायला सुंदर दिसतात. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नेसायलाही एकदम सुरेख आहे. कुठल्याही कार्यक्रमामध्ये उन्हाळ्यात हे अगदी लाईट वेट असल्यामुळं खूप छान वाटतात फंक्शनमध्ये. तर हा पॅटर्न खूप स्वस्त आणि मस्त आहे. साडे नऊशेची धर्मावरम बघत आहोत आपण. सुंदर साडी असणार आहे. काठ बघा प्रत्येकाचे वेगळे आहेत आणि कॉन्ट्रास्ट जो दिलेला आहे बुट्टा पॅटर्न हटके असणार आहे आणि बुट्टा पॅटर्नची जी जी पद्धत आहे ती एकदम वेगळी आहे बघा. कॉम्बिनेशन खूप सुरेख आहे. यामध्ये तुम्हाला सेल्फ कॉम्बिनेशन पण मिळेल आणि कॉन्ट्रास्ट पण मिळणार आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत. एक साडी ओपन करून बघू म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. नऊशे पन्नासची साडी आहे बघा, अगदी लाईट वेट आहे. कॉन्ट्रास्ट किती सुरेख आहे, एकदम छान साडी असणार आहे ही, खूप छान. काठ पण छान आहे, अंगावर नेसली ना की चापून चुपून बसणारी अशी साडी आहे. व्हरायटी खूप सुंदर कव्हर करतोय. धर्मावरम सुंदर लाईट वेट साडी कव्हर करतोय. यामधले कलर आणि डिझाईन्स दाखवते बघा. यामध्ये प्रत्येकामध्ये चार ते पाच कलर आणि डिझाईन अवेलेबल राहणार आहेत. आता सध्या उन्हाळ्याच्या हिशोबाने आपल्याकडे बघा ही सॉफ्टी सिल्क खूप सुरेख आलेली आहे. यामध्ये आपल्याकडे भरपूर रेंज अवेलेबल आहेत. आता आपण एक हजार एकशे सत्तरची बघतो. अजून को-, कोणती आहे यामध्ये महागाची? अजून अठराशेची पण आहे का?
अठराशे नव्वद. हम्म.
तर त्याचं सूत जरा वेगळं असणार आहे. आणि या साड्या तुम्हाला जर आवडल्या असतील, अजून भर-, व्हरायटी तुम्हाला कव्हर करायची असेल तर एकच करायचं आहे, आपल्या शॉपला येऊन भेट द्यायचं आहे. पल्लूची बाजू दाखव का दीदी? हे बघा पल्लू तुम्हाला दाखवते, म्हणजे कमी रेंज आणि हाय रेंजमध्ये सुतामध्ये फरक आहे. आणि आपल्या इथं सिरोजगी वर्कचं काम केलेलं दिसून येतंय. ती प्लेन होती मागासची साडी, याला बघा सिरोजगी वर्कचं काम केलेलं दिसून येतं. सुंदर दिसते साडी, एकदम छान लाईट वेट, उन्हाळ्यासाठी फर्स्ट क्लास साडी आहे. आणि या साडीला दिले बघा त्यांनी ब्रॉकेटचं ब्लाऊज, तर यामुळे अजूनच साडीचा गेटअप बदलून जाणार ब्रॉकेटच्या ब्लाऊजमुळं. आता लग्न सराईच्या हिशोबाने बघा बनारसी सिल्क सायडर्स पण वेअर करताय आणि ही लाईट वेट बनारसी सिल्क आहे. एक हजार दोनशे पन्नासची आपण बनारसी सिल्क बघत आहोत. याच्यामध्ये आधेमध्ये बघा असं सिरोजगी वर्कचं टिकली काम आहे आणि काठाला सुद्धा जरीच्या कामासोबत टिकली वर्क आहे.
अरे ओपन
साडी नेसल्यानंतर एकदम रिच दिसणार आहे. आज आपण ज्या साड्या कव्हर करतोय ह्या लग्न सराईच्या हिशोबाने करतोय बघा. पल्लू एकदम जरीचा भरलेला पल्लू येणार आहे आणि प्लेन साडीमध्ये मध्ये सिरोजगीवरचे डॉट्स आहेत. सुंदर साडी असणार आहे. ब्लाऊज पीस आहे याला,
हा, सेम आहे, रनिंग आहे blouse.
plain blouse piece आहे. ओके, सेल्फ मधली साडी आहे. यामध्ये सगळे असे फ्रेश कलरच येतात का?
हा, फ्रेश.
यामध्ये बघा हे असे छान छान कलर आहेत, पोपटी कलर, जांभळा रंग, यामध्ये बघा तुम्हाला दोन हजार तीनशे नव्याण्णव मधली आपली बनारसी सिल्क आहे. या बनारसी सिल्कचे कलर खूप सुरेख सुरेख आहे. हा बघा वाईन कलर आहे. दीदी हा दाखव बरं उघडून. सुंदर असणार आहे आणि पूर्ण सरोजगी वर्क मधले इथं डिझाईन केलेली आहे. आता तुम्ही ब्राईड असाल आणि तुम्हाला कमी रेंजमध्ये जर शालू खरेदी करायचा असेल तर हा शालू सुद्धा अंगावर खूप सुरेख दिसेल वेअर केल्यावर. आणि उन्हाळ्यामध्ये लाईट वेट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्फमध्ये येतो बघा, एकदम सुरेख पॅटर्न आहे शालूचा हा. तुम्हाला जर घ्यायचा असेल बनारसीमध्ये लाईट वेटमध्ये कमी रेंजमधली शालू पॅटर्न तर हा तुम्ही कव्हर करू शकता ब्राईड म्हणून सुद्धा. यामधले रंग बघा किती सुरेख आहेत. साडी नेसल्यावर खूपच छान दिसते ही, मस्त.
नव्याण्णव, हे सोळाशे वीस.
ही सोळाशे वीस ची,
हां, आणि ही ही पण सोळाशे वीस, सोळाशे वीस, सोळाशे वीस, चौदाशे नव्याण्णव.
ही पण सोळाशे वीस. आपण सोळाशे वीस ची बघूया इथे. ही एक मिनिट पल्लूची बाजू ओपन करून दाखव. याचा बेस व्हाईटच असणार आहे, म्हणजे मोती कलर आहे. व्हाईट म्हणजे मोती कलर आहे आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला हवा तो मिळणार आहे. नेव्ही ब्ल्यू आहे, लाल रंग आहे किंवा आकाशी कलर तुम्हाला हवे ते डार्क हिरवा कलर मिळणार आहे.
ग्रीन आहे.
सुंदर आहे, ऑफिशियल साडी आहे. लाल रंग सुद्धा असणार आहे. सेम रेंजची साडी आहे बघा. अशा प्रकारे पल्लू असणार आहे त्याला. सुंदर साडी दिसणार आहे. आणि हा लाइनिंग मध्ये बुट्ट्यांचा, तो तिथं फुलांची बुट्टी आहे तर इथं लाइनिंग मध्ये आहे. रेंज एकदम सेम आहे, कलर सेम आपल्याला मिळणार आहे यामध्ये. याची रेंज काय म्हणाली?
चौदाशे नव्याण्णव,
चौदाशे नव्याण्णव. यामध्ये पण फेंट आणि डार्क असे दोन्ही शेड असणार आहे. ही पण अगदी लाईट वेट आहे आणि याच्यावर पण छान सिरोजगी वर्कचं काम केलेलं आहे बघा. असं लाइनिंगचं त्याला ब्लाऊज येतोय, सुंदर दिसणार आहे आणि लेहरिया पॅटर्न मध्ये येणार आहे साडी.
ब्लाऊज
सुंदर पैठणीचं पॅटर्न आपण कव्हर करतोय. काय रेंज पासून पैठणी आपल्या इथे?
सातशे नव्याण्णव, नव्याण्णव.
सातशे नव्याण्णव. हा पॅटर्न कव्हर करतोय बघा. कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू खूप सुरेख आहे आणि यामध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर उपलब्ध आहेत. सुंदर व्हरायटी आहे. कॉन्ट्रास्ट आपल्याला ब्लाऊज दिलेला आहे. ही जी पैठणी आहे बघा, याच्यावर सिरोजगी वर्क केलेलं आहे आणि नाचणारे मोर आहे त्याच्यावर. कॉन्ट्रास्ट कलर एकदम वेगळा आहे आणि फिरता कलर वाटतो साडीचा. खूप सुरेख साडी दिसते एकदम छान. याची रेंज काय असणार आहे बरं? याची रेंज असणार आहे एक हजार नऊशे नव्याण्णव. सुंदर साडी आहे बघा, सिरोजगी वर्क मधली पैठणी साडी. यामध्ये पाच ते सहा कलर उपलब्ध आहेत. सातशे नव्याण्णव मध्ये आपण पैठणी कव्हर करतो आहोत. यामध्ये पण सुंदर बुट्टे आहेत बघा अशा प्रकारे आणि कॉन्ट्रास्ट आपल्याला पल्लू दिलेला आहे. प्लेन आणि सिंपल साडी आहे. सातशे नव्याण्णव लाईट वेट. दोन हजार पाचशे नव्याण्णव ची साडी बघतोय. सुरेख साडी आहे. प्युअर सिल्कचा आपल्याला वाटतं फर्स्ट कॉपी असणार, बरोबर नाही? फर्स्ट कॉपी आहे आणि सिल्क एकदम मस्त आहे, लाईट वेट सिल्क आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करत आहोत आपण.
आणि याला पल्लू बघा किती सुरेख दिलेला आहे. पूर्ण मोरांचा पल्लू असणार आहे. काठ इतके सुरेख आहे आणि प्रत्येक कॉम्बिनेशन खूप सुरेख असणार आहे. याला त्यांनी टेसल सुद्धा दिलेले आहेत, आपल्याला काही करावं लागणार नाहीये. सुंदर असे टेसल्स दिलेले आहेत बघा कॉन्ट्रास्ट मध्ये आणि कॉन्ट्रास्ट आपल्याला हा ब्लाऊज पीस दिलेला आहे. सुंदर साडी आहे. यामध्ये आपल्याकडे चार ते पाच कलर उपलब्ध आहे आणि बुट्टे पण अगदी बारीक आहे. ज्यांना अगदी छोटे बुट्टे लागतात ना त्यांच्यासाठी ही पैठणी पॅटर्न एकदम सुरेख आहे. हटके पल्लू आहे. हा पण पैठणीचा पॅटर्न बघा तीन हजार आठशे तीसचा आहे. ही पण फर्स्ट कॉपीच आहे, म्हणजे कॉपी सांगावी लागते, इतकी सुंदर आहे. ओरिजिनल प्युअर सिल्क सारखी पैठणी आहे आणि लाईट वेट आहे. उन्हाळ्यासाठी तुम्हाला ही साडी एकदम सुरेख जाणार आहे. कमी किमतीमध्ये अगदी प्युअर सिल्क सारखं त्याचं टेक्स्चर आहे आणि मीनाकारी मोर केलेले आहेत बघा. याच्यावर पल्लूवर पण मीनाकारी काम केलंय पूर्ण. सुंदर असा आहे बघा. व्हरायटी एकदम वेगळी आहे आणि चटई बॉर्डर दिली आहे, ट्रेडिशनल चटई बॉर्डर. तुम्हाला ही कव्हर करायची असेल तरी करू शकता. आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आपल्याला दिलेला आहे रेड कलरचा. हा जो कॉम्बिनेशन आहे सर्व महिलांना आवडणारं कॉम्बिनेशन आहे आणि दिसायला अगदी सुरेख आहे. फिरता कलर आहे, दिसायला खूप सुरेख दिसतो. हा व्हरायटी खूप छान दिसते. यामध्ये पण आपल्याकडे चार ते पाच कलर उपलब्ध आहेत. साडेतीनशेच्या पासून आपण कॉटन कव्हर करत आहोत. तर एक पल्लू उघडून बघूया. प्रत्येकाचे बुट्टे वेगळे असणारे आणि काठ वेगवेगळे असणारे, पॅटर्न एकच असणारे. तर हा कलर दाखव दीदी. साडेतीनशेची साडी कॉटन बेस बघा. तुम्ही बाहेर कुठेही घालायला किंवा कोणालाही बर्थडेला गिफ्ट देऊ शकता अशी साडी आहे. उन्हाळ्यामध्ये एक नंबर दिसणार, लाईट वेट सुंदर साडी. हा पल्लू आहे ना, हा पदर आहे, हे काठ आहे आणि एकदम सुरेख कलर आहे बघा.
हा पदर आहे.
हा ब्लाऊज आहे, बरोबर ना, आतला ब्लाऊज आहे. सुंदर साडी, अगदी लाईट वेट आहे. ओढणीच्या वजनाची साडी आहे. ज्यांना अगदी जड साडी नको आहे त्यांच्यासाठी ही साडी एकदम बेस्ट आहे. आणि यामध्ये कलर आणि व्हरायटी भरपूर असणार आहे. मी दोन तीन पॅटर्न काढलेत, प्रत्येक पॅटर्नमध्ये चार ते पाच कलर असणार आहे. चारशे नव्वद मध्ये ही व्हरायटी आहे बघा. प्रत्येक बुट्टा वेगळा असणार आहे. सूत मात्र सगळ्यांचं सारखं आहे आणि याच्यावरची डिझाईन वेगवेगळी असणार आहे. पल्लू सगळ्याचा भरलेला पल्लू येणार आहे. आपण पोस्टरच आपण इथे बघूया बघा असं. आणि आपल्या शॉपमध्ये असं बारकोड असणार आहे, त्यामुळे कुठलीही प्राइस कमी जास्त करून गिरायकाला दिली जात नाही. जी प्राइस इथं असते तीच प्राइस आपल्याला मिळणार आहे. आपण हा पॅटर्न एक उघडून बघूया. सुंदर व्हरायटी आहे, अगदी भरून येणारी लाईट वेट उन्हाळ्यासाठी एक नंबर साडी आहे. लग्न सराईमध्ये ज्यांना खूप घाम येतो किंवा ज्यांना लाईट वेट साड्या हव्या आहेत त्यांच्यासाठी हा पॅटर्न खूप सुरेख आहे. यामध्ये आपण हा सेल्फ पॅटर्न बघत आहोत. सेल्फमध्ये ही साडी असणार आहे आणि प्रत्येक बुट्ट्यावर डिझाईन, पल्लू एकदम सुरेख, लाईट वेट साडी आहे, कॉटन बेस साडी आहे आणि अशा प्रकारचे आपल्याला काठ दिले, जरीचं काम आहे यामध्ये. पाचशे पन्नासची साडी आपण बघत आहोत बघा. सुंदर कलर आहे आणि सर्व कलर असे लाईट आणि सुंदर दिसतात, फ्रेश दिसतात. Light weight pure cotton sari आहे. दिसायला बघा याच्यावर अशा प्रकारे मीनाकारी काम केले जरीचं. एक साडी ओपन करून बघू. चारशे नव्वदला आणि पाचशे वीसला अशा दोन प्रकारचे आहेत ना यामध्ये.
दोन्ही प्रकारच्या साड्या असणार आहेत आणि दोन्हीचे पॅटर्न सेम असणार आहे, फक्त वर्कमध्ये फरक पडतो. हा पूर्ण पल्लू आहे बघा, एकदम सुरेख साडी, विविंगचं काम केले, प्रिंट नाहीये आणि लाइनिंगचा आपल्याला ब्लाऊज दिलेला आहे त्यांनी. पूर्ण अशी साडी असणार आहे. ऑफिसला वगैरे तुम्ही वेअर केली तरी चालेल, इतकी सुरेख साडी आहे. ही आपण बघतोय ही आहे पाचशे वीसची आणि ही आहे चारशेची ना,
चार पाचशे
साडेपाचशेची. यामध्ये दोन तीन पॅटर्न आहेत. पॅटर्न मध्ये बघा आता याच्या जरीच्या मध्ये काही थोडासा फरक आहे. ही साडेपाचशेची आहे आणि ही कितीची आहे तुमच्या समोरच आहे जे काय आहे ते, ही चारशे ऐंशीची आहे. यामध्ये अशी व्हरायटी असणार आहे. तर चारशे ऐंशीचं सूत थोडंसं कळत न कळत इथं तुम्हाला कॅमेऱ्यात एवढं जाणवणार नाही, पण हे थोडंसं वेगळं सूत आहे आणि याचं फिनिशिंग आणि याचं फिनिशिंग तुमच्या समोरच आहे बघा. साडेपाचशे, चारशे ऐंशी आणि ती पाचशे ऐंशीची. अजून ही आहे साडेपाचशेची. पण व्हरायटी आहे तशी, सुताची पण त्याची क्वालिटी वेगळी आहे. सुंदर साडी आपण कव्हर करतोय बघा. यामध्ये चारशे ऐंशी, चारशे नव्वद, पाचशे पन्नासच्या कॉटन बेस साड्या उपलब्ध आहेत. आता सध्या साऊथ पॅटर्न फार ट्रेंडी चाललेला आहे, तर साऊथ पॅटर्न मध्ये आपल्याकडे साडेतीनशे पासून साडी आहे बघा. यामध्ये ही प्रिंट साडेतीनशे, चारशे वीस.
साडेतीनशे ते चारशे वीस.
अजून हे बघा हा पण पॅटर्न वेगळा आहे. मला वाटतं ह्याची प्रिंट आहे ना दीदी, ही ही प्रिंट आहे कॉटनवर.
हम्म प्रिंट आहे.
आणि हे बघा साडे चार चारशे वीसचं सूत एकदम सुरेख आहे. हे सूत एकदमच छान आहे. पूर्ण प्लेन साडी असते ही अशी, आणि त्याला काठाला असं गोल्डन हे असतं आणि पल्लूवर असा एक गोल्डन पट्टा येतो. हे असा पूर्ण प्लेन साडी असते, साऊथ साडी म्हटलं जातं याला. तर तुम्हाला ही साडी जरी हवी असेल आता उन्हाळ्यासाठी तर हा पॅटर्न भरपूर आहे आपल्याकडं. चारशे वीसचा गडवाल व्हरायटी कव्हर करतोय बघा आपण. सुंदर साडी आहे ही पण. यामध्ये कॉन्ट्रास्ट त्यांनी खूप छान दिलेला आहे बघा याला. सुंदर सुंदर कलर आहेत आपल्याकडे, जे कलर आहेत ते एकदम छान छान कलर आहेत आणि तुम्हाला जो हवा तो कलर तुम्ही इथं येऊन घेऊन जाऊ शकता. लाईट वेट साडी आहे, कलर कॉम्बिनेशन भरपूर आहे आणि व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे. याची प्राइस किती आहे बरं? साडे नऊशेची साडी आहे बघा. पूर्ण सगळ्या साड्यांचा पल्लू हा अशा पद्धतीनेच असणार आहे. पूर्ण गोल्डन आणि कॉपर अशा दोन्ही प्र प्रकारचा आहे. कॉन्ट्रास्टला त्यांनी अशा प्रकारचं ब्लाऊज दिलंय. पूर्ण प्लेन साडी आहे, बुट्टे नाहीये त्याच्यावर. आणि याच्यामधले कलर्स तुमच्या समोर आहे. काहीवर बुट्टे आहेत, काहीवर प्लेन साडी आहे. काहींवर हे बघा असे बुट्टे असणार आहेत आणि काही प्लेन साड्या असणार आहेत. सुंदर व्हरायटी. एक हजार एकशे नव्याण्णवची साडी आहे बघा. यामध्ये आपल्याकडं प्रत्येकाला प्रिंट जरी वर्क वेगळं असणार आहे. यामध्ये असा आहे, इथे असे वेल पॅटर्न आहे आणि हा असा दिसणार आहे. सुंदर दिसतं मॉडेल बघा. एक हजार नऊशे नव्याण्णव. याच्यावर जे काम केलेलं असणार आहे पल्लूवर, यावर पूर्ण पल्लूवर काम केलेलं आहे. फक्त पल्लूची बाजू ओपन कर, घडीवर घडी बसत नाही, ऑर्गेन्झाचा असा प्रॉब्लेम होतोय बघा. हा पल्लू आहे आणि ही पूर्ण साडी अशी असणार आहे आणि याला लाइनिंगचा असा ब्लाऊज दिलेला आहे. सुंदर साडी दिसणार आहे, लाईट वेट आहे आणि यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत. आता उन्हाळ्यासाठी हे पॅटर्न आलेले आहे. नव्याण्णवची साडी आपण कव्हर करतोय. अगदी लाईट वेट साडी आहे बघा इथे. आणि यामध्ये आपल्याकडे कलर म्हणताल तर भरपूर कलर आहेत. हे बघा, यामधले कलर्स भरपूर आहेत. फक्त एकशे नव्याण्णवची. डार्क कलर हवे असतील तर डार्क कलर सुद्धा आहेत आपल्याकडे. ऑर्गेन्झा साडी कव्हर करायला सुरुवात केली. ही फक्त एकशे ऐंशीची साडी आहे बघा आणि अगदी लाईट वेट आहे, खूप सुरेख आहे. याच्यात ब्लाऊज पण दिलेले आहे त्यांनी आणि यामधले कलर सुद्धा सगळे फ्रेश कलर आहेत. म्हणजे एखाद्या पार्टीसाठी तुम्हाला लाईट वेट साडी वन कलरमध्ये हवी असेल तर ही सुद्धा छान आहे. यानंतर ही आहे चारशे ऐंशीची. यावर मग आपल्याकडे असं पूर्ण ह्याच्यावर काम केलेलं असणार आहे. यामधले पण सगळे कलर अशा प्रकारचे फ्रेश कलरच असणार आहेत. वेअर केल्यानंतर इथं मॉडेलला दाखवली आहे बघा, खूप सुरेख दिसते साडी ही. यामधले कलर्स खूप छान छान आहेत. आता हा जो पॅटर्न आलाय हा नवीन आलाय, उन्हाळ्याच्या हिशोबाने आलेला आहे. अगदी लाईट वेट आहे, शंभर ग्रॅम सुद्धा अंगावर नसणार आहे, म्हणजे शं-, शंभर ग्रॅम सुद्धा या साडीचं वजन नसेल, इतकी लाईट वेट साडी आहे. बरं, याच्यावर सिरोजगी वर्कचं काम आहे, सिरोजगीच्या टिकल्या आहेत, त्यामुळे अगदी सुरेख दिसते. ऑफिससाठी किंवा डेली यूजला कुठं बाहेर जाताना खूप छान आहे. पल्लूची बाजू दाखवण्यात येते, खूप छान आहे. डिजिटल प्रिंट सारखी साडी आहे. रेंज पण खूप कमी आहे, पाचशे नव्याण्णव म्हणजे सहाशे रुपयाची साडी आपण कव्हर करतो with blouse piece.
पाचशे नव्याण्णव.
Digital print सारखी साडी आहे, लाईट वेट, एकदम छान आहे, झटपट नेसता येणारी विथ ब्लाऊज पीस. यामधले हे रंग आहेत बघा, सुंदर सुंदर कलर आहेत. बेस कलर तोच राहतो, फक्त हा जो आहे ना वाईन कलर इथं बदलत जातो. सुंदर व्हरायटी, नेव्ही ब्लू आहे, हिरवा रंग आहे, एकदम छान. साड्यांमध्ये लाईट वेट कव्हर, वर्कच्या साड्यांमध्ये लाईट वेट कव्हर करत आहोत बघा आपण. अशा प्रकारे आपल्याला त्यांनी गोटापट्टीचं काम दिलेलं आहे. चारशे ऐंशी मध्ये साडी आहे. डेली यूजसाठी एकदम सुरेख पीस आहे किंवा देण्या घेण्यासाठी. यामध्ये आपल्याकडे कलर भरपूर उपलब्ध आहे आणि व्हरायटी पण हटके असणार आहे. प्रत्येकाची डिझाईन एकदम आपल्याला वेगवेगळी मिळणार आहे चारशे ऐंशी मध्ये आणि सगळे असेच फ्रेश कलर आहेत. या साड्या सुद्धा बघा चारशे नव्याण्णवच्या आहेत, अगदी लाईट वेट असणार आहे. याच्यावर प्रिंटिंग आहे, गोटापट्टी आहे, फुल साडी असणार आहे. यामध्ये ब्लाऊज पीस सुद्धा दिलेला आहे. यामध्ये पण डिझाईन प्रत्येकाची वेगळी आहे आणि, अ, प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे चार ते पाच कलर उपलब्ध आहेत.
पैठणी काठामध्ये आपल्याकडे बघा अशा प्रकारची साडी असणार आहे. ही सुद्धा तुम्हाला कुठे छोट्या मोठ्या कार्यक्रमाला घालायला एकदम छान आहे, झटपट नेसता येणारी आणि टिकाऊ मजबूत असं कापड असलेली आहे. पाचशे सत्तर मध्ये. यामध्ये आपल्याकडे अशा प्रकारे क्रशमध्ये कापड सुद्धा असणार आहे किंवा अशा प्रकारे जॉर्जेटमध्ये कापड सुद्धा असणार आहे. सगळ्यांवर आपल्याकडे अशा प्रकारचं सुंदर असं काम केलेलं असणार आहे, बुट्टावर केलेलं असणार आहे. यावरचं सुंदर व्हरायटी आहे, विथ टेसल साडी आहे. यामधले जे कलर आहेत ते तुमच्या समोरच आहेत. सगळे कलर अगदी फ्रेश असणार आहे. मरून कलर, ऑरेंज कलर, गुलाबी कलर, मोरपंखी कलर, हिरवा रंग, जांभळा रंग, वाईन कलर, हे सगळे कलर यामध्ये येतात. चारशे नव्याण्णवची साडी कव्हर करतो आहोत बघा. ही सुद्धा अगदी मजबूत लाईट वेट असणार आहे, गोटापट्टीचं काम असणार आहे. तुम्हाला ऑफिस वेअरला किंवा लहान मोठ्या कार्यक्रमाला जाण्या येण्यासाठी ही एकदम सुंदर साडी आहे, अंगावर न जाणवणारी. यामध्ये आपल्याकडे हे जे मधलं प्रिंट आहे हे प्रत्येकाला वेगळं मिळणार आहे, सूत मात्र सारखं राहणार आहे बघा. आपल्याला यामध्ये ब्लाऊज पीस सुद्धा दिलेला आहे. चारशे नव्याण्णव. यामध्ये हाय रेंज सुद्धा उपलब्ध आहे. अशा फॅन्सीमध्ये तुम्हाला जर साड्या हव्या असतील तर या सुद्धा आहेत बघा. तीनशे नव्वद रुपयाची साडी आहे विथ ब्लाऊज पीस, सुंदर आहे, टिकल्यांचं काम आहे, प्लेन साडी असणार आहे. यामध्ये पण भरपूर कलर उपलब्ध आहेत आपल्याकडे. लाईट वेटमध्ये तुम्हाला हव्या तशा साड्या असणार आहेत. हा पण बघा तीनशे साडेतीनशे मध्ये साडी आहे. प्लेन साडीमध्ये बघा जॉर्जेटमध्ये आहे तीनशे ऐंशी, काठ असणार आहे आपल्याला डेली यूजसाठी अगदी सुंदर साडी आहे. कॉन्ट्रास्टमध्ये आपल्याकडे भरपूर कलर अवेलेबल आहेत. प्लेन कलरमध्ये बघा आपल्याकडे अशा प्रकारचे रंगीत रंगीत कलर आहेत, सुंदर व्हरायटी असणार आहे. टोटल आपलं शॉप खूप मोठं आहे. या बाजूला बघा तुम्हाला लेहंग्यांचे पॅटर्न बघायला मिळतात, लेहंगा सेक्शन आहे. इकडच्या बाजूला बघा तुम्हाला डेली यूजच्या साड्या आहेत दोनशे साठ पासून तीनशे सत्तर पर्यंतच्या. आपण थर्ड फ्लोअरला आहोत. प्रत्येक व्हरायटी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने इथं मॅनेज केलेली आहे. या बाजूला आपण बघा कॉटन सेक्शन आणि जो आपला ऑर्गॅन्झा सेक्शन आहे तो कव्हर केलेला आहे आणि ethnicwear सुद्धा आपल्याला इथं उपलब्ध आहेत. आजची साड्यांची व्हरायटी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. लाईट वेट डेली यूजला लागणाऱ्या अशा या साड्या आहेत. तुम्हाला अजून कोणत्या साड्या या शॉपमध्ये बघायला आवडतील हेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही इथून अगोदर शॉपिंग केला असेल तर याबद्दलही आपल्या बाकीच्या फॅमिली मेंबरसाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. परत भेटू नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत माझा नमस्कार.